हो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? तर बघा, मुन्नूचा रिझल्ट लागलाय आणि आता स्कूलमध्ये छान मार्क्स पडलेत, हो ना? आता कितवीला गेली तू?
दुसरी.
दुसरी. तर मुन्नूचा रिझल्ट लागलाय आणि आता मुन्नू गेली सेकंडला. आता पुस्तकं भेटलेत, त्यांना लावायचे कवर. तर मग चला लावून घेऊ पटकन. इथे बघा, आधी एक एक करून मी मुन्नूच्या पुस्तकांवर आधी नावं टाकून घेतले, आतून बाहेरून जसे लिहिता येईल तसे जमेल तसं, कारण बाहेरून कवर प्लास्टिकचे होते, त्यामुळे मग टाकता नसतं आलं, म्हणून मग आतमधून नावं वगैरे टाकून घेतली आणि मग पुस्तकांना कवर घातला. ॲक्च्युली काय झालं, कवरचा रोल होता म्हणून मी एक्स्ट्राचा आणला नाही, पण तो संपत आलेला होता हे माझ्या लक्षात नाही आलं. मग मी 2-3 पुस्तकांना कवर लावायला घेतला आणि मग तो लगेचच संपला आणि मग ते पुस्तकं सगळी ठेवून दिली मी. त्यानंतर बाबांचा फोन आला. बाबा गावावरून साहित्य घेऊन आले होते. आईने डाळ, लसूण वगैरे त्यांच्याकडे दिला होता. मग सासूबाईंनी पण दुधाची बॉटल आणि पपई वगैरे असं शेवग्याच्या शेंगा वगैरे दिल्या होत्या. आईकडून कांदे आणायचे होते म्हणून मग आले होते सासरे, तर सगळं वानवळ्याच घेऊन आले होते. म्हणजे सासरहून पण आला होता आणि माहेरहून पण आलं होतं थोडं थोडं काय काय. तर मग आईने कांदे दिले होते. कांद्यामध्ये थोडासा कचरा होता, म्हणजे कांद्याची सालपटं होती. तर म्हटलं मग आधीच खाली फरशीवर ओतून घेतले आणि म्हटलं मग कचरा पण निघून जाईल. आणि मग कांदे व्यवस्थित टपामध्ये भरून घेतले एक एक करून, मग तो कचरा पण निघून गेला आणि मग कांदे पण व्यवस्थित टपात भरून घेतले. त्यानंतर कधी कधी कचरा पण आतमध्ये येतो ना. त्यानंतर बघा मी ते 2-3च बुकांना कवर लावून झाले होते, बाकीचे सगळे राहिले होते. आणि मग जो एक्स्ट्राचा कवर मग मी आणून ठेवला होता नंतर, तर ते कवर लावायचं होतं. आणि ते तांदूळ पण बघताय तुम्ही, तांदूळ 2-3 दिवस वाळून ठेवले होते. मला त्याच्या पापड्या करायच्या होत्या, त्यासाठी त्याचे दळण करायचं होतं. आणि मग नंतर मी दुधाची बॉटल स्वच्छ करून घेतली. स्वच्छ करण्याचं कारण असं की मग नंतर वास येतो बॉटलचा, म्हणून मग व्यवस्थित स्वच्छ करून घेतली आणि मग दूध पण तापायला ठेवलं. आणि इथे बघू शकता मी गहू पण भिजत घातले होते कुरड्या करायलासाठी. त्यानंतर मग चपात्या करायच्या होत्या, दुपार झाली होती, कारण मुन्नूला सुट्टी लागल्यापासून काय होतं की सकाळी काहीतरी नाश्ता होऊन जातो आणि मग मी सकाळी चपात्या बनवत नाही. सकाळी सकाळी बनवून मग नंतर दुपारपर्यंत थंड होऊन जातात, मग चांगल्या नाही लागत त्या. मग दुपारीच मी गरम गरम चपात्या बनवते. तर मग इथे 2-3च चपात्या मला बनवायच्या होत्या.
एक एक दीड मुन्नू खाऊन जाते, दोन मला होतात, एखादी अर्धी अशीच राहते संध्याकाळपर्यंत. उन्हाळा असल्यामुळे जास्त जेवण जात नाही, पाणीच माणूस थंड पितं. तर मग इथे मी एक एक करून चपात्या करून घेतल्या आणि त्या मस्त टमटमीत फुगत होत्या, म्हणून म्हटलं तुमच्याशी पण हा व्हिडिओ शेअर करावा. आणि मग इथे चपाती वगैरे करून घेतली. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही नवीन असेल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी टाकत जाईल. चला मग टमटमीत चपातीचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.